अगं मम्मा, तुझे जावई आले ते.
अगं बाय बाय, लय दिवसाला जावाय आले.
अगं, छोटे जावई आले ते.
हा हा, उठलं सुटलं की रोजच हितय जावाईन, काय चौकशा करीत बसायचे कशाला काय माहिती. मला वाटलं मोठे जावाई आलीत काय की.
आई, हिला नीट समजावून सांग बरा.
काय झालं?
काल 20,000 रुपयाची शॉपिंग केली आहे.
मग काय झालं? 20 नाही, 40,000 शॉपिंग करायला पाहिजे होते.
अगं आई, तुझ्या सुनानं काय प्रताप केले विचार जरा.
आता काय केले?
पीठ कालवताना पिठात पाणी घालतेत, हिनं पाण्यात पीठ ओतून ठेवली आहे.
घाल दे की मग, तुला काय करायचं?
अगं आई, तुझ्या सुनाला थोडं समजावून सांग की.
आणि काय झालं?
आता काय झालं म्हणजे, शेजारी सासू सुनाचं भांडण चाललंय, चांगलं वरतोंड करून बघत बसले आहे.
सोनबाई, हे चुकीचं केलीस ना तू आता. एकटीच गेलीस, मला घेऊन गेली नाहीस. ये आता इकडं. काय भांडत होते का सासू ना?
जावाई, तुम्हाला खायला काय बनवायचं? श्रीखंड, पनीर, काही धपाटे, दही, वरण भात, काही जामून.
मामी, तसलं खाल्लं का माझं पोटच जाम होतंय बघा, त्यामुळे मी ते तसलं खातच नाही, त्या कुटण्यात पडतच नाही बघा.
मग काय करायचंय?
एखादा गल्लीतला कोंबडा धरा ना, नाही तर आपल्या खरोड्यातला कोंबडा धरा, एवढा एवढा तेव्हाच कापा, सगळ्यात सोपं.
माय, त्या कोंबड्याचंच येड येऊन जाऊन. असला जावाय आपल्याला भेटला ते भेटला, कुणाला भेटू नाही बाबा. कोंबडा न कोंबडाच सदा नेहमी.